तो तो दूर कर.
काय किती वाजले? साडे सहा वाजता आल्या तरी आज उशीरच झाला पाहिजे ना. तुम्ही बघू शकता रस्त्याला कोणीच नाही. मग इकडल्या साईडला गाव आहे दिसते. ते उंच लाईट दिसतो ना, ते इकडं उंच ते ते मंदिर आहे. हां, तो ते मंदिर आहे. चल तिकडं गाव आहे, नदी आहे इथं. नदी असल्यामुळं पाणी पण आहे थोडंफार, म्हणजे आटलं नाही. का म्हणतो बाबराव? हे बाबूराव आहे.
सकाळ सकाळ
हे ही दोन दोस्ती कधी सुद्धा तुटणार नाही.
दोस्ती एकदम
हाय हाय जवळ तोपर्यंत.
जवळ आहे तर टेन्शन घेत नाही आम्ही.
पुन्हा पुन्हा एखादा गेला की बाबू, एखादा बाबू गेला की मी नाही, मी नाही तर बाबू नाही.
एखादा शिवत नाही. सचिन असलं मी जाणार गाव सोडणार शंभर टक्के बस.
बाबूराव जी म्हणली तीच होणार आहे, दुसरं काय व्हायचं आहे.
हां थांबा थांबा, अजून एक महिने थांबा, वातावरण एक करेल.
खरं बघा म्हणलं तर मी मी काय इथलं नाही, मी बाहेरच आहे. मग कामाला मी इथं आलो आहे, त्यामुळं मी लई दिवस राहणार नाही.
थांबा.
असं जिथवर काम चालू करणार नाही जाणार असं होते.
तुमच्या पाकात बस
इकडल्या साईडला महादेवाचं मंदिर आहे. वा, शिव मंदिर महादेवाचं. हां
बस आता मग मग लोक गेलतो
हां, आपलं ब्रिज आलाय फुल. वा, आलाय ब्रिज. हां, याचं पण खड्डा ही <coughs> पडली होती, थोडं खड्डा ही मुजवले, कारण आता इलेक्शन आलं ना जवळ, त्यामुळे आता लोक कामं करणार बराबर.
मंदिर.
<laughs> त्याला काय लाज बाबरा, हायच तर खरं सांगायचं, लोकांना माहितीच आहे की हाय तोवर हे ख इलेक्शन आहे तोवर नीट करणार, पुन्हा ते डबरं पडणार, ते असं होते हो.
बरोबर आहे, माहिती माहिती. हां, पण मटाचं म्हणून.
नदीला पण पाणी जर आटलेलं थोडंफार कुठं तर डबरत साठलेलं पाणी असेल ते नाही. दररोज एक पाच वाजता तर उठून मी व्यायामला जाते. यायला सहा साडेसहा वाजतात आणि कधी कधी असं सात पण वाजतात आम्हाला यायला, असं आहे. इथनं खरं म्हणजे इथनं दुकानं सुरू होतात गावातले. व इथनं पुढं गाव चालू होतं जवळ आपलं. इकडं पण दुकान सुरू होत होते. ही ठिकाणा लाईन लागली पाक त्या लेंडीपर्यंत, म्हणजे गिरडी रस्त्यापर्यंत दुकानं दुकानं. हे आमचं दुकान इथंच आहे, जवळच आहे. हे आहे त्या इथं पलीकडे दिसते तिथं दुकान आहे टायर पंक्चरचं. ओके, चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण.